मोदी स्मशानभूमीत एक धक्कादायक प्रकार घडत असून अर्धवट स्थितीत जळालेल्या मृतदेहाचे मोकाट कुत्र्यानं चक्क लचके तोडल्याचं दिसून आलं.
शनिवारी मोदी स्मशानभूमीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. अर्धवट स्थितीमध्ये जळालेल्या प्रेताचे मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले. यामुळे प्रेताची विटंबना तर झालीच, याशिवाय हे दृश्य पाहून अंगाचा थरकाप उडावा अशीच स्थिती निर्माण झाली. कारण मेल्यानंतरही स्मशानभूमीत नरक यातना भोगाव्या लागतात हे मोदी स्मशानभूमीतील दृश्य पाहिल्यानंतर नजरेस पडलं. स्मशानभूमीत सध्या मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला आहे. विशेष म्हणजे महापालिका प्रशासनानं मोकाट कुत्री पकडण्याचा मक्ता दिला आहे. मक्तेदार रोज किती मोकाट कुत्री पकडतात, त्यांच्यावर कुणाचं नियंत्रण आहे की नाही याकडं कुणाचंही लक्ष नाही. दरम्यान शनिवारी अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत गेलेल्या नागरिकांनी अर्धवट जळालेल्या प्रेताचे मोकाट कुत्री लचके तोडत असल्याचं दृश्य पाहिल्यानंतर संताप व्यक्त केला. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दादाराव रोटे यांनी महापालिकेच्या कारभारावर तीव्र शब्दात नाराजी दर्शवली.
मोदी हिंदू स्मशानभूमी येथे एका मैतीच्या निमित्ताने आले असताना इथे एक विचित्र असं चित्र पाहायला मिळालं. इथे एक पूर्वीचं मयत जळत असताना विष्णू विझला आणि त्या मैताचे देखरेख करण्यासाठी महापालिकेचा कुठलाही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे आणि तिथं माणसं आढळून न आल्यामुळं या ठिकाणी कुत्रे आणि डुकरं या जनावरांनी जळत असलेलं प्रेत, अर्धवट प्रेत बाहेर काढून या ठिकाणी ते खात आहेत. अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. हे आपण बघू शकतो. आपण या ठिकाणी अशा प्रकारे मोदी स्मशानभूमी या ठिकाणी मयत अर्धवट अवस्थेत जळलेला असताना या ठिकाणी मयताचे तुकडे कुत्र्या डुकरांनी बाहेर ओढून काढून खात आहे. या ठिकाणी महापालिकेच्या लोकांनी वास्तविक पाहता या ठिकाणी देखरेख केली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. महापालिकेने कर्मचारी नेमलेले आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही आहे. महापालिका आयुक्तांनी या ठिकाणी तात्काळ जातीने लक्ष घालून अशा पद्धतीच्या घटना घडा लागले ते थांबवले पाहिजे.
पालिका आयुक्तांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित मक्तेदार तसंच दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मोदी स्मशानभूमीमध्ये नेमून दिलेले महापालिकेचे कर्मचारी आपल्या कामावर हजर नसतात. ते आपल्या कामाच्या वेळेत नेमकं कुठं जातात हाच खरा प्रश्न पडला आहे.